नमस्कार मंडळी, मी श्याम चितळे. आज मी अतिशय आनंदात आहे, कारण आज माझ्या जीवनातील एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे. मी तसा भटक्या माणूस, मला फिरायला खूप आवडते. आयुष्यात खूप कष्ट केले, खूप अतोनात मेहनत केली. आता मला काही वर्ष माझ्यासाठी द्यायचे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांना भेटी द्यायच्या आहेत, त्यांचा इतिहास जाणून घ्यायचा आहे. थोडक्यात मला खूप भटकायचे आहे आणि त्यासाठी मी माझ्या कारमध्ये एक छोटंसं घर बनवून घेतलेलं आहे. माझ्या मागे तुम्ही पाहताय माझी इको कंपनीची गाडी. मी या गाडीतच छोटंसं घर बनवलेलं आहे. ते कसं आहे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मंडळी, माझं छोटंसं घर पाहण्यासाठी. माझं छोटं घर आवडल्यास मला कमेंट जरूर करा मित्रांनो, आणि माझ्या पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. चला तर मग मी माझं छोटंसं घर तुम्हाला दाखवतोय. ही माझी इको कंपनीची गाडी आहे, बी एस फोर मॉडेल आहे आणि या गाडीमध्ये मी माझ्या फिरण्याच्या दृष्टिकोनातून बऱ्याचशा सेटिंग केलेल्या आहेत. मंडळी, हा समोरील भाग समोरील भाग मी अशा पद्धतीने सेट केलेला आहे. इथे माझ्या काही कागदपत्र ठेवण्यासाठी मी सेट केलेला आहे आणि समोरील ए सीतील हवा मागे जाण्यासाठी इथे मी एक ब्लोअरसुद्धा लावून घेतलेला आहे. मागील भाग तुम्ही पहा. मागील भागामध्ये मंडळी सोफा कम बेड बनवला असून हा फोल्डिंग आहे आणि या ठिकाणी बरंचसं मी साहित्य स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतो. याच्यामध्ये माझा टेंट, फोल्डिंग खुर्च्या या ठेवलेल्या आहेत आणि मागे फॅनसुद्धा मी बसवून घेतला. कुशनिंग अतिशय चांगलं करून घेतलेलं आहे.
मंडळी, त्याचप्रमाणे मी मागच्या भागामध्ये एक किचन सेटअप केलेला आहे. रोजच्या दैनंदिन गरजेच्या वस्तू मी या किचनमध्ये ठेवतो आणि या ठिकाणी एक फोल्डिंग गॅससुद्धा आहे, त्याच्यामध्ये एक सिलेंडर आहे आणि या ड्रॉवरमध्ये खाण्यापिण्याच्या जिन्नस ठेवण्यासाठी स्टोरेज केलेलं आहे. याच्यामध्ये बेसिनसुद्धा केलेलं आहे. मंडळी, हे झाल्यानंतर ज्यावेळी आपल्याला जेवण करायचं आहे किंवा स्वयंपाक बनवायचा आहे त्यावेळी या ठिकाणी अशा पद्धतीने टेबलसुद्धा तयार केलेला आहे. या ठिकाणी टेबलसुद्धा आपण पाहू शकता. रात्रीच्या वेळी मुक्काम करण्यासाठी जर गाडीच्या बॅटरीची आवश्यकता नसली तर मी या गाडीमध्ये एक इन्व्हर्टरसुद्धा बसवून घेतलेला आहे. त्याची पॉवर मी वेगळी वापरू शकतो. अशा पद्धतीने आतील गाडीतील लोकेशन आहे. या ठिकाणी मी फ्राईंग पॅन, दैनंदिन गरजेच्या वस्तू, चहासाठी ग्लास, एक प्लेट अशा या पूर्ण वस्तू ठेवलेल्या आहेत. मंडळी, दोन जणांसाठी हा स्पेस भरपूर आहे. मंडळी, माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर कमेंटमध्ये सांगा आणि भटकायचे ठिकाणसुद्धा मला सुचवा, जेणेकरून मी मनसोक्त भटकंती करू शकेल. धन्यवाद.
चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, बाय बाय, धन्यवाद. जय शिवराय, जय भवानी.